मायेचे रेशमी बंध या माझ्या काव्यसंग्रहातील ही कविता. कवितेचं शीर्षक आहे खरा साज. प्रारंभी भूतलावर प्रारंभी भूतलावर मानवी जीवन नव्हतं. प्रारंभी भूतलावर मानवी जीवन नव्हतं. आभाळ होतं, पाणी होतं. आभाळ होतं, पाणी होतं, पण चैतन्य मुळीच नव्हतं. आभाळ होतं, पाणी होतं, पण चैतन्य मुळीच नव्हतं. निसर्गाने माणूस बनवला. निसर्गाने माणूस बनविला, मग रिश्ते नाते बनले. हृदयाची स्पंदने वाढविणारी प्रीत फुलली, जीवन सजले. वास्तववादी मित्र मिळाले, जगण्याला अर्थ मिळाला. दिले त्यांनी अभय सर्वांना, रहस्य जीवनाचे शिकविले. प्रकाश उजेडाचा, रवी किरणाचा, आवाज दिला निर्मळ अंतरीचा. दिवा पेटविला वास्तव्याचा, परिणाम झाला जागृतीचा. पापण्या मिटून घेते आज, हृदयी माझ्या तूच साज. आयुष्याचा खरा साज, प्रेमाचं प्रतीक जसे ताज, प्रेमाचं प्रतीक जसे ताज.